अय नारळ आण रे. बघा एका कचकच कसं पाणी असं झमकन वर काढतो का नाही. <laughs> हे चल रे.
ओ सरपंच, तुमच्या हस्ते नाही फोडायचा नारळ.
का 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 सरपंचाच्या हाताला काही खरूज उठल्या का नाही उठलाय हा?
नाही, हा चैतन्यनाथांचा भोळा भक्त आहे, त्याच्या हस्तेच नारळ वाढवायचा आहे. चैतन्य,
जशी तुमची इच्छा. अलख निरंजन.
कुठे पाणी आलं का पाणी? अलख निरंजन. अरे असं अलख निरंजन म्हणल्याने काय पाणी बिणी येत नाही. उगाच काय तमाशा लावलाय.